श्री शिवाय नमस्तुभ्यम. माँ नितिका ह्या नक्की कोण आहेत याच्याबद्दल मला बरेच प्रश्न आले. तर माँ नितिका मी सांगू शकते की प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण करणारी एक देवता आहे, एक एंजल आहे. जसे आपल्यामध्ये विविध देवता आहेत, देव आहेत, त्यांचे आपण स्मरण करत असतो, त्यांची आपण साधना करतो, विविध स्तोत्र मंत्र आपण म्हणतो, तशी आपण म्हणू शकतो की बाहेरच्या देशामधली ही एक देवदूत आहे, तिला म्हणतो आपण माँ नितिका. मी तिला माँ नितिका म्हणते कारण मला असं वाटतं की त्या मामध्ये काहीतरी एक प्रेम आहे आणि त्यातनं एक ऊर्जा येते आपल्याला. आईच्या स्वरूपात जेव्हा आपण त्या देवीला बघतो तेव्हा ती आई म्हणजे कशी आहे, निस्वार्थ भावनेने फक्त देणारी अशी ती देवता. तर माँ नितिका त्यांच्याबद्दल मी पण बराच म्हणजे मी वाचण्याचा प्रयत्न केला, तर त्याच्यामध्ये मला अशी माहिती मिळाली की एक ही अशी देवता आहे की जी आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खूप सक्षम करते. तुमच्या गरजा असतात, मेन आर्थिक गरज सगळ्यांची असते, तर ती आर्थिक गरज आपली पूर्ण होण्यासाठी सगळ्यांची धडपड सुरू असते. मला असं वाटतं की प्रत्येकाची ही इच्छा असते की आपण महिना अखेर सगळ्यांनी काही ना काही सेव्हिंग व्हायला पाहिजे, FDs व्हायला पाहिजे, आपलं म्युच्युअल फंडमध्ये व्हायला पाहिजे, शेअर मार्केटमध्ये आपलं त्याची पण इन्व्हेस्टमेंट व्हायला पाहिजे, तिथं ग्रोथ व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं ही गरज कधी संपतच नाही. म्हणजे श्रीमंताला जरी आपण विचारलं, खूप श्रीमंत असेल आणि तुला आता बाबा पैसे मिळालेले आहेत भरपूर आणि आता तुला काही गरज नसेल, तर त्याला विचारलं तरी तो म्हणेल नाही, मला अजून पाहिजे आहे. म्हणजे पैशाची गरज ही कधीही संपत नाही. तर अशी ही देवता आहे, एक देवदूत आहे, एंजल तिला म्हणतात. मी तिला माँ नितिका हे नाव समर्पक दिलेलं आहे, कारण मा म्हणजे या शब्दामध्ये मला असं वाटतं की खूप प्रेम आहे. मा म्हणजे आई स्वरूपामध्ये मी नितिका त्यांना मी प्रार्थना केली आणि त्याद्वारे आपण मागच्या शुक्रवारपासून आपण त्यांची साधना करत आहोत. तर 11 दिवस आपल्याला ही साधना करायची आहे. माँ नितिकांचे महत्त्व मी सांगितलेलं आहे, त्याचा व्हिडिओ पण आपण तयार केलेला आहे तो ध्यानाचा. आणि त्याचबरोबर 777 पोर्टल म्हणजे जे काल होतं आणि त्याच्याबरोबर आपण रेकीची साधना केली होती आणि तो 77 पोर्टलचा जो व्हिडिओ आहे तर त्या पोर्टलमध्ये मी सांगितलं आहे की विश्वास तुमचा पाहिजे. जसा रेकी शक्तीवर आपला विश्वास आहे तसे angels असतात आपल्या आजूबाजूला. angels आपण म्हणू शकतो की बाहेरच्या देशामधले देवदूत.
तर तशीच ही एक देवदूत आहे जिला आपण आपल्या ध्यानाद्वारे बोलवतो आणि ती मग आपण म्हणू शकतो की धनाची देवता. तर धनाची देवता म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो की आपले जे इच्छित ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी ही देवता आपल्याला मदत करते. जसं आपल्यामध्ये भरपूर देवे आहेत, देवता आहे, त्यांचे आपण पूजन करत असतो. आणि मला असं वाटतं की त्या प्रकारे आपण बाहेरचे पण देव आहेत, बाहेरच्या देशांमधले, तर त्या एक देवदूताप्रमाणे त्यांच्याकडे बघण्याचा प्रयत्न करा. एक अशी देवदूत, जसं आपल्यामध्ये आपण म्हणतो की आसरा असतो, नदी किनाऱ्यावर आसरा असतात, म्हणजे पाण्यातलेच छोटे दगड आणतात आणि ते दगड असे मांडतात, 7 आसरा असतात आणि त्यांचं पूजन करतात. त्यांना देवी स्वरूपामध्ये पूजलं जातं आपल्यामध्ये, त्यांना नैवेद्य वगैरे आपण दाखवतो आणि आपण असं मानतो की सहसा लहान मुलं घरामध्ये असली तर त्यांच्या नावाने आपण त्या आसरांना जेवण देतो. की आपण असं सांगू शकतो की बाबा थोडक्यामध्ये जे देवी स्वरूपामधले ते आहेत, आपण त्यांना जे छोटे दगड म्हणतो किंवा तांदळा म्हणतो छोटं देवी स्वरूपातले, <clears throat> तर सगळ्या विघ्नांपासून माझ्या बाळांचं रक्षण करावं म्हणून आपण आसराचं पूजन करतो. तर तसाच आपण म्हणू शकतो की ह्या बाहेरच्या देशामधल्या ही एक देवता आहे की जिला आपण बोलवल्यावर ती लगेचच येते आणि आपल्याला मदत करते कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी. याच्यामध्ये मी कुठेही तुम्हाला म्हणत नाही आहे की तुम्ही आपल्या देवांचं सोडून फक्त ह्या देवतेचंच पूजन करा, पण जेव्हा तुम्ही मनोभावे मानितिकांना बोलवता त्यावेळेस तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी ही देवी तुम्हाला लगेचच मदत करते, हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगू शकते. मी बाहेरच्या देशामध्ये गेले होते आणि तिकडनं आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सहज व्हिडिओ बघत होते यूट्यूबला. यूट्यूबमध्ये आपल्याला खूप छान माहिती मिळते आणि अचानकच माझ्यासमोर तो व्हिडिओ आला. तर तो व्हिडिओ बघत असताना मला कमेंट्समध्ये भरपूर कमेंट्स दिसले आणि ज्याच्यामध्ये आर्थिक फायदे लोकांना खूप झाले होते. कोणाच्या अकाउंटला 50,000, कोणी 1 लाख, कोणी 1 कोटीपर्यंत रक्कम जमा झालेली होती. तर मला आश्चर्य वाटलं आणि क्युरियासिटी म्हणून, कारण सगळ्यांची धडपड काय असते की प्रत्येक जणांना आर्थिक स्थैर्य पाहिजे असतं. कोणाला कितीही पैसा मिळाला तरी तो कमीच असतो. तुम्ही श्रीमंत, गर्भश्रीमंत एखादी व्यक्ती आणि तिला विचारलं की तुला आता पैसा मिळालेला आहे, आता नको आहे का, आणि तिच्यासमोर जर पैसा असेल तर ती म्हणेल नाही, मला पाहिजेच आहे.
तर पैसा ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकाला, म्हणजे श्रीमंतांना तर पाहिजेच असते, गरिबाला ती जास्त गरजेची असते. तर मला असं वाटतं की खरंच जे गरजवंत आहे तर प्रत्येकापर्यंत ह्या माँ नितिकांचे आशीर्वाद पोहोचवावेत म्हणून मी त्यांचं ध्यान घेतलं गेल्या शुक्रवारी. आणि त्याच्यानंतर 7 नंबर म्हणजे 777 पोर्टलचा व्हिडिओ माझ्यासमोर आला. आधीचे पण माझे 888 1111 पोर्टल आहे, पण माझ्या अजिबात डोक्यात नव्हतं की मला 77 पोर्टलचा व्हिडिओ करायचा आहे. पण मी एक व्हिडिओ माँ नितिकांचा असा बघितला की ज्याच्यामध्ये ज्यांनी तो व्हिडिओ बघितला, जो बनवला होता, त्या ज्या कोणी लेडी होत्या त्यांचे मी खूप आभार मानते. त्यांनी सांगितलं होतं की माँ नितिकांचा संबंध इन्फिनिटी ह्या चिन्हाशी आहे. इन्फिनिटी म्हणजे इंग्लिशमधला 8 आणि तो आडवा जर आपण असा बघितला तर तो 8, आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की ह्या इन्फिनिटी चिन्हामध्ये 8 8 0 8 8 0 8 असं तुम्ही ध्यानामध्ये बघा आणि 808 याची टोटल आहे 8, 8 + 8 त्याची 16 होते आणि 6 + 1 याची टोटल 7 होते, ज्याचा संबंध आहे 777 पोर्टलशी. आत्ता पण मी व्हिडिओ करते तेव्हा 7 माझ्या इथे 7पर्यंत आपोआपच माझा आलेला आहे व्हिडिओ. तर मी म्हणू शकते की 7 ह्या नंबरचा, एंजल नंबरचा संबंध या 7शी आणि एंजल नितिकांशी खूप जवळचा संबंध आहे. तर माँ नितिका हे गरजवंतांपर्यंत, सगळ्यांपर्यंत तिचे आशीर्वाद पोहोचू दे, सगळ्यांना आर्थिक स्थैर्य येऊ दे, समाधान मिळू दे, तृप्त होऊ दे. तर ही माझी शिवशक्तीला मनापासून प्रार्थना आहे. तर म्हणून माँ नितिकांचं मी जेव्हा वाचायला घेतलं किंवा मला जी काही माहिती मिळाली त्याच्यामध्ये ही एक प्रकारची एंजल आहे आणि ती भरभराटीची एंजल आहे. कोणी तिला धनाची देवता म्हणतं आणि जेव्हा त्यांचा मंत्र आपण सातत्याने म्हणतो आणि त्यांना जी काही त्यांची पद्धत आहे बोलवण्याची किंवा त्यांचं सिजिल आहे म्हणजे एक चिन्ह आहे, त्या सिजिलकडे बघून जेव्हा आपण ते ध्यान करतो तर त्यावेळेस आपल्याला ते आशीर्वाद मिळायला लागतात. याच्यामध्ये पद्धत कशी आहे की माँ नितिकांसाठी आपण काय करायचं, एक छान दिवा लावायचा, त्याच्यामध्ये काही ठिकाणी दिलं आहे की हिरव्या रंगाची कॅन्डल लावायची आणि माँ नितिकांसाठी तुम्ही फूल अर्पण करायचं. आणि फूल तुम्ही स्पेसिफिकली जर गुलाबाचं फूल त्यांना अर्पण केलं तर ते त्यांना जास्त प्रिय आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही त्यांना अजून कोणी आता आपल्यामध्ये नैवेद्याची पद्धत आहे तर कोणी सांगितलं एखाद्या व्हिडिओमध्ये की ग्रीन ॲपल तुम्ही त्यांच्यासाठी ठेवू शकता किंवा कुठलंही एक फळ तुम्ही त्यांच्यासाठी ठेवा.
पण मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. एक दिवा तर आपण पेटवू शकतो आणि एक फूल वाहू शकतो आणि त्यांचं ध्यान करायचं आहे. तर त्यावेळेस आपण त्या ध्यानामध्ये सांगितलं आहे, माझी आधीची ज्या व्हिडिओ आहेत तुम्ही नक्की बघा. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मी जे माहितीचे व्हिडिओ आहे ते देण्याचा मी प्रयत्न करते. वैश्विक शक्तीचा मी ध्यास घेतलेला आहे. जवळपास गेल्या 25 वर्षापासनं या 17 जुलैला मला 26 वर्ष पूर्ण होत आहेत. माझ्या रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांचे मला आशीर्वाद मिळत आहेत आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये त्या ज्या ठिकाणी असतील तर त्या नक्कीच मला आशीर्वाद देत आहेत भरभरून. तर या वैश्विक शक्तीचा प्रसार करण्यासाठी मला असं वाटतंय की ह्या काही गोष्टींची मी मदत घेते की मला असं वाटतं की कुठल्या ना कुठल्या दृष्टीने प्रत्येकाची आर्थिक मदत व्हावी, प्रत्येकाला स्थैर्य मिळू दे, ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे. म्हणून मी नवीन नवीन वेगवेगळे आपण एक प्रकारचं शास्त्रच म्हणू शकतो. म्हणजे हे देवदूतांची माहिती घेणं हे पण एक प्रकारची माहिती आहे की जसं आपल्यामध्ये आपले angels आहेत, जसं मारुतीराया आहेत किंवा मला असं वाटतंय की अजून वेगवेगळ्या देवी आहेत, तर त्या पण एक एंजल आहेत. तर त्या पण आपल्यासाठी शक्ती देण्याचंच काम करतात. पण त्यातल्या त्यात मला असं आत्ता जाणवलं की ही एक बाहेरची देवता जरी असली तरी जर आपण तिला मनापासून बोलवलं तर ती आपल्याला भरभरून तिचे आशीर्वाद लगेचच द्यायला लागते. लगेच पावणारी अशी देवता आहे ही. हिब्रू लोकांची देवता आहे आणि जिचे स्मरण केल्यामुळे आणि तिचा सिजिल जे तिचं चिन्ह आहे तिच्याकडे बघून जर आपण तो मंत्र म्हटला तिचा तर त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. तर अशी ही देवता आहे. आणि अजून जर तुमच्या काही शंका असेल तर नक्की तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली टाकू शकता. आणि तुम्हाला माँ नितिकांचे जर आशीर्वाद मिळायला लागले असतील, आर्थिक तुमची प्राप्ती जर वाढली असेल किंवा अकाउंटमध्ये तुमच्या पैसे येत असेल, नक्की तुम्ही ह्या व्हिडिओखाली आणि मी जे माहिती देते ती माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्याच्याखाली तुम्ही नक्की thank you माँ नितिका असा एवढा मेसेज टाका की ज्याद्वारे तुम्हाला अजून भरभरून आशीर्वाद कायम मिळत राहतील. माँ नितिकांची माहिती माझ्याकडनं मी होईल तेवढा तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजूनही मी तुम्हाला सांगते की अजून कुठल्या प्रकारे तुम्ही माँ नितिकांचं स्मरण करायचं आहे. तर माँ नितिकांचं तुम्ही अजून स्मरण करू शकता. <clears throat> माँ नितिकांचा मी तुम्हाला तुम्ही जर नेटवर बघितलं तर बऱ्यापैकी तुम्हाला फोटो दिसतील माँ नितिकांचे आणि त्यांची काही चिन्ह आहेत.
तर हे एक त्यातलं चिन्ह आहे जे मला माँ नितिकांचं मिळालेलं आहे. हे एक चिन्ह आहे, तुम्हाला दिसत असेल तर हे चिन्ह तुम्ही बघू शकता. ह्या चिन्हाकडे बघून तुम्हाला साधना करायची माँ नितिकांची. prosperity ची ही देवता, याच्यामध्ये पिरॅमिड तुम्हाला दिसत आहेत. अजून मी तुम्हाला दाखवते, हे आहे माँ नितिकांचं चिन्ह. आणि ह्या माँ नितिकांच्या चिन्हावर आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून मग आपण त्यांचं ध्यान करतो. ध्यान करताना तुम्ही प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी दिवा पेटवायचा आहे, त्यांना फूल ठेवायचं आहे. आणि ध्यानाच्या अगोदर तुम्ही आता तर एक चांगली आत्मा म्हणजे चांगला स्पिरिट आपण म्हणू शकतो. स्पिरिट नितिकांना आपण बोलवत आहोत, तर त्यांच्या बोलवण्याची पद्धत अशी आहे की जेव्हा दिवा पेटवून तुम्ही समोर ठेवता, त्यांना फूल अर्पण करता, हिरवा रंग त्यांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही स्वतः हिरवे वस्त्र जर परिधान केले तर खूप छान, नाही केले तरी चालणार आहे. पाहिजे तुमचा पूर्ण विश्वास आणि तुमचा शुद्ध भाव. याच्यात कुठेही मी कोणाला सांगत नाही आहे की आपला धर्म सोडून तुम्ही दुसऱ्या धर्माचं करायचं आहे. याच्या फक्त मॅनिफेस्टेशनची देवता आपण म्हणू शकतो. प्रत्येकजण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतो. ती इच्छा त्यांची पूर्ण व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा. आणि त्याद्वारेच मी तुम्हाला आधी सांगते की तुमची जी कोणी देवता असेल त्यांचं स्मरण तुम्ही आधी करा. त्या देवतेचं स्मरण करा, दत्तगुरू माऊलींचं तुम्ही स्मरण करा, त्यांचा तुम्ही आधी थोड्या वेळ जप करा आणि मग माँ नितिकांना तुम्ही बोलवायचे. त्याच्यामध्ये पद्धत अशी आहे की आपण तीनदा माँ नितिका, माँ नितिका, माँ नितिका असं बोलवतो आणि त्याच्यामध्ये आपण आपले हात असे ठेवतो. आपण कल्पना करतो इन्फिनिटीचं चिन्ह म्हणजे आडवा 8 हे चिन्ह, ज्याच्यामध्ये 808 808 असे नंबर आहेत. आणि आपण कल्पना करतो की माँ नितिका आपल्याला आशीर्वाद देत आहे. इन्फिनिटी सिम्बॉल, इन्फिनिटी हे चिन्ह आहे abundance चं चिन्ह, ज्याचं कनेक्शन आहे की तुम्हाला इन्फायनाईट म्हणजे कंटिन्यू तुम्हाला भरभराट मिळत राहो, त्याच्याशी संबंधित हे चिन्ह आहे. माँ नितिकांना प्रामाणिकपणे आवाहन करून विश्वास ठेवून आपण त्यांना बोलवतो आणि मॅनिफेस्टेशनची देवता आपण त्यांना म्हणू शकतो. आणि मग त्या देवतेचं स्मरण केल्यानंतर आपोआपच तुमचे हात हेवी होतात. मी आत्ता नुसतं स्मरण केलं तरी माझे हात हेवी झाले. मी नुसतं तुम्हाला सांगतेय, तर मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगतेय. आणि मग तुम्ही कल्पना करायची आहे की हे इन्फिनिटीचं चिन्ह ज्याच्याने तुमचा हात जड झालेला आहे ते सावकाश तुम्ही इथे तुमच्या खांद्यावर ठेवायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या खांद्यावर ठेवता आणि मग तुम्ही माँ नितिकांचं स्मरण करता, जप करता. त्यांचा जो मंत्र आहे तो इथे मंत्र दिलेला आहे.
तो मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. लीराज तासा वेफा वे नितिका. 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 तुम्हाला गुगलवरनं पण याचं प्रिंट मिळेल या सिजिल चिन्हाची, तर ते तुम्ही नक्की प्रिंटआउट काढून ठेवा. आणि देवदूत स्पिरिट नितिका, माझ्या ह्याच्यात मी त्यांना म्हणते माँ नितिका, यांचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे तुम्हालाही मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. ज्या प्रामाणिक मनाने आपण मा नितिकांना आवाहन करतो, तुमचा जप झाल्यानंतर तुम्ही त्यांना सांगायचे की माँ नितिका, मला तुमचे आशीर्वाद मिळालेले आहेत, आता तुम्ही इथून निघून जा. माँ नितिका, तुमचे आशीर्वाद मला मिळालेले आहे, आता तुम्ही इथून निघून जा. माँ नितिका, मी तुमची खूप आभारी आहे, तुमचे आशीर्वाद मला मिळाले आहे, आता तुम्ही इथे निघून जा. Thank you माँ नितिका, thank you माँ नितिका, thank you माँ नितिका, असं तुम्ही प्रामाणिकपणे त्यांना सांगायचं आहे. आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा नक्की मी बोलवल्यावर तुम्ही नक्की या. तुमची मी खूप आभारी आहे, तुमची खूप आभारी आहे, तुमची मी खूप आभारी आहे. आपल्या देवी देवता तर श्रेष्ठ आहेच, पण माँ नितिका यांचे पण महत्त्व तेवढेच आहे. भरभराट देणारी देवता, तुमच्या पूर्ण इच्छा, जी काही इच्छा असेल, सांगताना फक्त एकच इच्छा तुम्ही यांना सांगा, ती पूर्ण झाल्यावर तुम्ही तुमची दुसरी इच्छा सांगा. अशी ही देवता, जिला नेटवर तुम्ही बघू शकता, abundance ची देवता, prosperity ची देवता, मॅनिफेस्टेशनची देवता. तुमची एक इच्छा तुम्ही या देवीला सांगायची आहे, मा नितिकांना, आणि ती इच्छा तुमची पूर्ण करते. तिचं स्वरूप खूप सुंदर आहे. एंजल आहे म्हटल्यावर तिला खूप छान सोनेरी पंख आहेत, हिरवे वस्त्र तिने परिधान केलेले आहे. एंजल म्हटल्यावर ती दिसायला खूप छान आहे, मग तिने हिरवे वस्त्र परिधान केलेले आहे. आणि अशी ही सुंदर देवता तुम्हाला आशीर्वाद देतेच. मला तिचे अनुभव येत आहेत, माझ्या पीस रेकी फॅमिलीमधल्या सगळ्यांना येत आहेत. रेकी फॅमिलीमधल्या लोकांनी काय करायचं आहे, तर आधी तुम्ही रेकी घेऊन टाकायची आहे सातही चक्रांना. तुम्ही रेकी गुरूंचं स्मरण करा, आपल्या देवी देवतांचं स्मरण करा, त्यांना आवाहन करा.
आणि मग वैश्विक शक्तीला आवाहन करून पाण्याचा ग्लास, जसा आपण मा नितिकांचं स्मरण करताना पण पाण्याचा ग्लास ठेवतो, त्याच्यावर आपण रेकीचं चिन्ह काढतो आणि मग ते रेकीचं पाण्याचं आपल्यामध्ये खूप महत्त्व आहे. सातत्याने आपण पाण्यावर रेकीचं चिन्ह काढून किंवा कुठलेही आपण जप करत असतो तेव्हा पाणी आपल्याजवळ ठेवतो किंवा पोथी वाचताना आपल्याजवळ पाणी असतं, तर नेहमी पाणी जवळ ठेवा आणि मा नितिकांचं स्मरण करा. तुमची रेकीची साधना करा. रेकीची साधना झाल्यानंतर मा नितिकांचं स्मरण करून मग तुम्ही तुमची इच्छा जी आहे ती मा नितिकांना सांगायची आहे. आणि ती पूर्ण झाल्यानंतर नक्की तुम्ही व्हिडिओ खाली तुम्हाला जी काही अमाऊंट मिळाली असेल ती त्यांच्या आशीर्वादाने मिळाली आहे, thank you मा नितिका, thank you मा नितिका, thank you मा नितिका असं नक्की तुम्ही व्हिडिओ खाली ठेवा. नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे मला पण तुम्हाला नवीन नवीन माहिती देता येईल. मला ज्या नवीन शास्त्रांचं ज्ञान होतं आहे त्याचं ज्ञान मी तुम्हाला देईल. माझ्या जर तुम्ही चॅनलला बघितलं तर मी विविध या रेकी शक्तीचे ते ज्ञान दिलेलेच आहे. त्याशिवाय शिवस्वरोदयाचा माझा अभ्यास सुरू आहे. नर्मदा परिक्रमा मी नाही केलेली, शिवशक्तीने माझी करून घेतलेली आहे, लगोपाठ 3 वर्ष. तर शिवशक्तीचे आशीर्वाद अजून ज्यांना ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, ही माझी प्रामाणिक इच्छा. दत्तगुरू महाराजांना अवधूत चिंतनम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you मा नितिका, thank you मा नितिका, thank you मा नितिका.